बारा वर्षीय चिमुकलीचा भव्य दिव्य रांगोळी साकारण्याचा निश्चय आणि मुलीचा हट्ट पुरवण्यासाठी एका बापाने आपलं सर्वस्व पणाला लावलंय. प्रतिकूल परिस्थिती असताना देखील आपल्या मुलीचं स्वप्न साकारण्यासाठी बापाने कर्ज काढले, तर आईनेही दागिने मोडलेत. सातवीत शिकणाऱ्या सौंदर्याचं धाडस बघता रांगोळीतलं जागतिक रेकॉर्ड मोडणार का ही उत्सुकता आता शिगेला पोहोचलीय. कोपरगाव येथील सौंदर्या ही बारा वर्षाची असून सध्या ती सातवी इयत्तेत शिकते. सौंदर्याचे वडील संदीप हे संगणक विक्री आणि दुरुस्तीचा व्यवसाय करतात. संदीप यांना दोन्हीही मुलीच. परिस्थिती जेमतेम असताना भव्य रांगोळी साकारण्याचं मुलीचं स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी संदीप यांनी आपलं सर्वस्व पणाला लावलंय. अकरा एकरात रांगोळी साकारण्यासाठीचा खर्च तब्बल वीस लाख रुपये आहे. यासाठी त्यांनी कर्ज काढले, तर आई मीनानेही आपले सोन्याचे दागिने मोडून मिळालेली रक्कम मुलीच्या स्वप्नांसाठी खर्च केली आहे. अकरा एकर जागेवर छत्रपती शिवाजी महाराजांची पूर्णाकृती सौंदर्या साकारत आहे. जवळपास वीस दिवस ती अथक परिश्रम करून ही रांगोळी साकारणार आहे. शिवजयंतीच्या दिवशी ती विश्वविक्रमाला गवसणी घालणार आहे. यासाठी तिचे आई-वडील तिला मदत करतायत.
तिची हट्टच अशी असतात की ती ज्यावेळेस म्हणजे लहान असल्यापासून एखादी मुलगी, मुलगा मुलगी हे करत असते की बुवा मला ड्रेस पाहिजे किंवा काय पाहिजे. पण तिला असं विचारलं बड्डेला की समजा काय वस्तू पाहिजे बुवा तुला प्रेझेंट, हां, तर ती म्हणती मला कात्री पाहिजे, कटर पाहिजे, टेप पाहिजे, अशा पद्धतीच्या वेगळ्याच मागण्या असतात तिच्या. आणि तिने असंच सांगितलं मला की रांगोळीच्या संदर्भात मला म्हणे पप्पा मला जगातली सगळ्यात मोठी रांगोळी काढायची. म्हटलं तुला किती मोठी काढायची ते सांग मला. तर ती म्हणे की पप्पा जगात कोणीच काढलेली नसेल अशी, तरी अंदाज म्हटलं तुझा सांग. तर ती म्हणे तुम्ही मला सांगा की वर्ल्ड रेकॉर्ड कितीचे आहे. मग तिला सांगितलं मी की एक लाख स्क्वेअर फीटाचे सिंगल म्हणजे इंडिव्हिज्युअल रेकॉर्ड आहे. आणि त्यानंतर तिला म्हटलं की ग्रुपचं चार लाख स्क्वेअर फीटाचे. ती म्हणे मला ग्रुपचं रेकॉर्ड मोडायचे. मग ती म्हणे चार लाख स्क्वेअर फीट म्हणजे किती जागा? मी तिला म्हटलं दहा एकर. तर ती म्हणे पप्पा मला अकरा एकरची रांगोळी काढायची. मग त्याच्यामुळे हा निर्णय झाला की अकरा एकर रांगोळी. याला सरासरी ही चार लाख चाळीस हजार स्क्वेअर फीटाची रांगोळी होईल आणि याला अंदाजे माझ्या हिशोबाने वीस लाखापर्यंत खर्च येईल.
सर्वसामान्य परिस्थिती असतानाही सुमारे वीस ते तीस लाख रुपये खर्चून ही रांगोळी साकारली जाणार आहे. आजवर रांगोळीमध्ये जागतिक रेकॉर्ड आहे चार लाख स्क्वेअर फुटाचे, तेही सामूहिक. मात्र सौंदर्या काढत असलेली छत्रपतींची रांगोळी तब्बल साडेचार लाख स्क्वेअर फुटाची असणार आहे. यासाठी तिच्या आईवडिलांनी आपलं सर्वस्व पणाला लावलंय. छत्रपती शिवरायांनी वयाच्या चौदाव्या वर्षी स्वराज्य स्थापनेचा निर्धार केला होता. त्यामुळे हिनेही छत्रपतींची सर्वात मोठी विक्रमी रांगोळी काढण्याचा निर्धार केलाय. सकाळी आठ वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सौंदर्या वीस दिवसात ही भव्य रांगोळी साकारणार आहे. जगातील सर्वात मोठी रांगोळी काढण्याचा ध्यास या चिमुकलीने घेतलाय. आपली परिस्थिती नसतानाही तिच्या आईवडिलांनी हे धाडस केलंय. खरं तर या मुलीचं स्वप्न साकार करण्यासाठी आपणही मदत करणे गरजेचे आहे. एकोणावीस फेब्रुवारी रोजी छत्रपतींना जयंतीच्या दिवशी हेच खरं अभिवादन ठरेल. प्रतिनिधी Mobin Khan, My News, Kopargaon.